नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मी आज आलो आहे सरवडे या ठिकाणी आणि आपल्याला पाहायचं आहे आज इथं रेणुका मंदिर आणि एक दोन मंदिर आहेत, त्याचा पण आपल्याला शूट करायचा आहे. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकताय, हे आहे रेणुका मंदिर. तर चला आता आपण या मंदिराचा शूट घेऊयात. व्हिडिओला सुरुवात करताना जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आता मी जातोय मंदिराच्या आतमध्ये. मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्याला असा हा परिसर दिसतोय. इकडे छोटी दोन मंदिर आहेत आणि हे मुख्य मंदिर आहे. तर हे मंदिर जे आहे ते अगदी असं उंचावरती आहे. वरती जाण्यासाठी अशा पायऱ्या आहेत आणि तुम्ही बघू शकताय अगदी उंचावर असं असलेलं हे मंदिर आहे. याच भागात खालच्या बाजूला एक मंदिर आहे, ते कोणतं मंदिर आहे ते पण आपल्याला पाहायचं आहे. तर ही दोन्ही मंदिरं नदीकाठाला वसलेली आहेत आणि मंदिर परिसर अगदी भव्य आणि स्वच्छ असा आहे. तर मी आलोय आता मंदिराच्या गर्भगृहापाशी. वरती पाहिलं तर आपल्याला श्री गणेशाची मूर्ती दिसते आणि आतमध्ये रेणुका मातेची मूर्ती आहे. मंदिर सध्या बंद असल्यामुळं आपण बाहेरूनच दर्शन घेऊयात. आतमध्ये विराजमान अशी श्री रेणुका मातेची मूर्ती आणि हा या मंदिराचा प्रदक्षिणा मार्ग. ही आहे मंदिराची मागील बाजू आणि समोर आपल्याला एक मंदिर दिसतंय, त्याचाही आपल्याला शूट घ्यायचा आहे. तर असं भव्य असं हे मंदिर आहे. मंदिराचा कळस दर्शन आपण खाली गेल्यानंतर घेणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने हे मंदिर आहे. मी आलोय त्या खालच्या बाजूने वरती पायऱ्याने. समोर इकडं आपल्याला एक कासव दिसते. थोडं आतमध्ये जाऊन आपण मूर्तीचं दर्शन घडते का पाहूयात.
तर सुबक अशी रेणुका मातेची मूर्ती आपल्याला बघायला मिळते. आहे मंदिराचं आतलं गर्भगृह. दर्शन घेतल्यानंतर आता आपण जाऊया खालच्या बाजूला. आणि खाली दोन छोटी मंदिर आहेत, वरून बघू शकताय. तर ही कोणती आहेत ते आपण आता पाहूयात. चला तर आता आपण खाली जाऊयात. खाली आल्यानंतर आपण या मंदिराचा कळस पाहू शकताय. सुंदर असा कळस आहे. उंचावर असं वसलेलं मंदिर आहे. खूप छान असा परिसर आहे. आणि याच्या बाजूला दोन छोटी मंदिर आहेत, तर ते आता आपण पाहूयात. इथं आहे श्री मातंगी देवी मंदिर. आतमध्ये विराजमान अशी मातंगी देवीची मूर्ती. मूर्तीचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण दुसऱ्या मंदिराकडे जाऊयात. त्याला लागूनच हे मातंगी देवीचं मंदिर झाल्यानंतर या बाजूला इकडं परशुराम मंदिर आहे. आपण जिथं जिथं शूट केलं आहे रेणुका मातेचं मंदिर, त्याच्या बाजूला श्री परशुरामांचं मंदिर असतं. तर आपण पाहू शकताय आतमध्ये अशी सुंदर मूर्ती आहे परशुरामांची. हातामध्ये परशु घेतलेले परशुराम, परशु म्हणजे कुऱ्हाड, तर हे असे परशुधारी असे परशुराम. तर आता या तिन्ही मूर्तींचं दर्शन घेतल्यानंतर थोडा आपण मागचा परिसर पाहूया. मुख्य मंदिराचा तुम्ही कळस बघू शकताय, किती सुंदर असा कळस आहे. आणि हा आहे सुंदर असा परिसर, कुठेही प्रदूषण नाही. आजूबाजूला अशी झाडे लावलेली आहे. सुंदर असं पटांगण.
तर ह्या मंदिराचा शूट घेतल्यानंतर आता आपण जाणार आहोत खालच्या मंदिराकडे. तत्पूर्वी चॅनलवर जर कोणी नवीन लोक आले असतील तर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता या मंदिराचा व्हिडिओ. आता आपण जाणार आहोत खालच्या मंदिराकडे, पण त्याचा मी स्वतंत्र व्हिडिओ टाकणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आता आपण मंदिर पाहिल्यानंतर भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.